आहोत आपली खेकडी. हे बघा, डिश, डिश, डिश. किती सारी आहेत. One two three four five six seven eight nine ten eleven, अकरा आहेत ह्याच्यामध्ये.
साधी अकरा
ह्याच्यामध्ये किती आहेत बघूया. ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा एक दोन तीन चार पाच छे सात आठ आणि नऊ आणि दहा ही दोन छोटी आहेत, दहा आहेत. ते आपण पॅक करणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात जाडी जाडी खेकडे आहेत आपली. हे बघा, खूप सारी जाडी जाडी खेकडे. ही मंजिरीसाठी आहेत खास. ही मंजिरीची खेकडे आहेत, जाडी जाडी. Brand is brand. घेऊन जाणार आहोत मुंबईला खेकडो.
आम्ही पहिला मोठा टाकत आहोत.
बंद कर.
गेली ना अंगणा.
लाईट आली मोबाईलला, चार्जिंगला लावा. मी
हे असा
अरे माझी सोपी आयडिया वापरायची तुम्ही.
कशी सोपी.
एका पिशवीतच भरा.
हो, म्हणजे अर्धी कमी होती.
हो,
हात काढ.
दरवर्षी अशीच आणतो आपण. बरं, फडक्यात मोठं लपट लपट लपट
कोण बुरानी बैल.
लपट नाही. बस, आता ह्याच्यावर दुसरा टाकू.
लाईट आली.
हा, इथं असा पकड असा.
फोन जाऊ जाऊ
दादा एकदा गोंडाला मार ह्याच्यावरती तरी.
म्हणजे
भरून घ्यायचे.
आता आपण दुसरा खेकडा बांधतोय.
हो हो, बाबूच्या मित्राला पण द्यायचे आहेत.
हा,
काही आता आपण दुसरा खेकडा मारतोय.
तुला खाता येतं?
नाही.
गाडी आहे ना काय? तो कांद्या होता बरोबर, त्याला द्यायची दोन.
आपले दोन खेकडे बांधून झालेत.
कोण त्याच्या जोडीला होता ना, कोण रे त्याचा मित्र आहे तिकडं.
पकड.
कोण तो?
तर थांबा, फोटो काढतोय मी. थांबा सा. हा हा पकडा.
हो, चालतंय बघ कसा. तुम्ही दुसरीकडे बांधा मग ती बघा.
हं, चल. इथे सर्व टोटल. अरे पिशवीत पण चांगली जातात.
नको, मध्ये चावली बिवली बाहेर पडली की इज्जतीचा खाल होता.
अच्छा, दोन लावायच्या पिशव्या.
नको. हा फडका येते काय आला जोक चांगलं.
फाटले फाडल्यानंतर
हा, बांधा मग. कोण आला बाहेर?
चौथा खेकडा बांधतोय.
मुशा मुशा.
आणि आमची मंजिरी जरा तिचा उपास आहे आज, काय बोलत नाही ती.
चला इकडं पिशव्या मला जरा दाखवा. पिशव्या किती आहेत जेवण घेऊन घ्या.
बाई, अजून एक घेतलाय आपण पाचवा.
फोन करा मुंबईला.
नाही नाही हे त्याच्यात एक आहे. अगं खेकडा आहे.
मावशीला ठेवायचं
हा ठेव.
काम कर
ए चुप.
हा लाव.
वटवट करते जास्त.
पाण्यात नाही जरासा.
आता आमचा दादा खेकडे कसे बांधत आहे ते तुम्ही बघू शकता.
अगे हा फडका फिरव.
ही सगळी तयारी चालली मुंबईला घेऊन जाण्यासाठी.
या घेऊन साडे अकराला आला तर चालेल. सव्वा अकरा साडे अकरा.
तर पहिला त्याने फडका घेतला, खेकडा पकडला आणि आता गुंडाळून गुंडाळून बांधतोय.
हा ठीक चालेल. हे त्याची पण भेटेल.
बघू शकता तुम्ही.
तो आला वरती.
असं पहिलं एक बांधून झालं आहे आमचं, तिथे ठेवलेलं आहे.
चला दोन झाले.
हे आता दुसऱ्यांदा करतोय.
रिक्षामध्ये काम मेहरबानी रिक्षामध्ये ऐका
खूप सारे मिळालेत आम्हाला, तर दादानी पकडली होती, मम्मीनी पण आता पकडले.
कढीपत्ता भरला टिक्कर होती.
तेवढं पण मग चावण्याची भीती वाटते. हे बघा दुसरा काढलेला आहे आता, केवढा मोठा आहे बघू शकता.
हे बाई तिथं पकडत र, उघडतात ते झाकण.
काय तुम्ही
घराने बाहेर पाठव.
हिरवी पकडली.
हे बघा आता हा दुसरा त्याच्यावरती ठेवला आणि असा गोल गोल राऊंड करत गुंडाळत पुढे पुढे घेऊन येतोय, जेणेकरून अजून त्याच्यामध्ये ॲड करता येते.
बस झाली. दुसरा पकड.
तो आता अजून घ्यायला गेला.
हा येडा येतो पटापट.
हे बघा कसं पकडतो ते पण बघा, भीती वाटते पण त्याला तर वाटतच नाही.
पकड.
बघा हे बघा आला. हे चावण्याची शक्यता असते तरी सुद्धा तो पकडताय.
चावल्यानंतर सोडित नाही, पोट करतो हात. किती घेतले टोटल?
नाही नाही मग
हा मोजायची.
यात तरी तीन आहेत, यात तरी तीन भरले, त्यात माहीत नाही किती, पहिले काय माहीत नाही किती टाकला ते.
हा पहिले पहिले किती आहेत? आता पहिले किती भरले?
दादा पहिले किती भरले रे?
सहा सहा का सातच.
अच्छा दादा बोलते पहिल्या याच्यात सहा का सात असते. ती जाडी जाडी होती यापेक्षा.
हे बघ कसे येत आहेत ते. हे पकडण्यासाठी काय काय त्यांना खावायला द्यावं लागतं?
मासे मासे.
पप्पा, हे पकडण्यासाठी काय खावं द्यावं लागतं यांना?
मासे मासे.
मासे म्हणजे छोटे छोटे मासे टाकले आतमध्ये की ते येतात.
हा फिरवतो
आणि रा संध्याकाळचं लावायला जावं लागतं, सकाळी काढायला जायचं.
आमच्या नदीला बोल, आमच्या नदीला.
पप्पा बोलतात आमच्या नदीलाही मिळतात खेकडे, तुमच्याकडे मिळतात का?
काळी काळी.
हां, यांचा कलर काळाच असतो, पण खायला एक नंबर टेस्टी असतात. हे बघा किती आहेत.
हे असे साधारणतः तीन टोप भरून होते आमच्याकडे.
काय
हे बघा, दादांनी आता बांधून ठेवलं. जसं गाठोडं कसं बांधलं जातं तसं त्यांनी ह्या खेकड्यांना बांधून ठेवलं आहे.
जा दुसरा कपडा घे.
अशा पद्धतीने हे बांधून आता आम्ही घेऊन जाणार आहोत मुंबईला.
ह्याच्यातली पण काढायचे.
हे आता दादाने तिसऱ्यांदा बांधायला घेतलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने आम्हाला एवढी खेकडी मिळाली होती.
पुढं पुढं. हा
ह्या खेकड्यांपासून एक तेल पण बनवलं जातं, ज्याला खेकड्यांचं तेल असंही बोललं जातं.
मला तशीच बघितलं
जे जखम वगैरे झाली तर त्यासाठी उपयोगाला येतं. ते आता मम्मी मुंबईला जाऊन बनवणार आहे.
बघ आला बाहेर.
इकडे आम्हाला वेळ नव्हता मिळाला. हे बघा कसं लपेटतोय.
बाबा
हा आता दादाने दुसरा घेतलाय. हे बघा, मम्मीने पण त्याला हात लावलाय. कसं एकदम करतोय बघा. दिसतंय तुम्हाला का? मम्मीने आता पकडून ठेवलंय. दादा आता तिसरा घेऊन येत आहे. हे बघ, एकदम टाईट बांधावे लागते, नाही तर सुटण्याची पण शक्यता असते. साधारणतः एका ह्याच्यामध्ये चार पाच तो बांधतोय.
हे बघ, ही तर छोटीच आहे थोडी, पण पहिली जी बांधली होती आम्ही ती मोठी होती.
ठेव मग काढून याच्यात. पहिली काढून ठेव.
कशी आहेत बघू शकता आणि किती आहेत ती. बारीक टाकत नाही दोन.
हा कधी
काय
ते
येस.
मोठा खेकडा बांधला.
सावकाश.
चिंटीला चावतात.
हम्म बारीक खेकडे खूप चावतात, मोठे एक वेळेस.
बघ कसा गेला इकडे. तो गेला.
मी नाही जाणार.
हा बघ, हा बघ कसा पळतोय, निघाला आता ह्याच्यातून. हा बघा बघा बघा, दिसलं तुम्हाला? हा पळतोय बघा कसा, बघा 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 बघा, धावतोय. ह्याला आता दादा पकडेल कसा तो बघा, तो सुटलाय,
ठीक आहे, कुठल्या ह्याच्यात म्हणतो परत.
दुसरा घ्या.
कुठं
पळतोय. पप्पा थांबा. पप्पा त्याला काठीने अडवण्याचा प्रयत्न करताय, पण तो तो काय ऐकतच नाही. मम्मीनेच पकडला तो. हे बघा, आणि टाकते आता. कुठे बांधतेस की?
हो दादा म्हणतो ना.
चला, भूक लागली.
तेल
दरवाजाच्या समोर आमच्या अंगणातच आम्ही भेंड्यांची पण लागवण केलेली आहे. हे बघा गावठी भेंडे, खायला यांची भाजी पण एकदम मस्तच लागते. खूप सारे असे लावलेत, हे बघा छान वाटतात ना, आलेत पण त्यावर. हा इथे एक आहे, छोटे छोटे झालेत, म्हणजे ते आता येत आहेत नवीन नवीन असे. फुल पण बघा, हे असं भेंडीचं फूल असतं. आणि असं हे छोटी पहिली भेंडी होते तयार. हे बघ असं ते. आता दादा हे चौथ्यांदा बांधायला घेतो. ही खूप छोटी आहेत.
पिल्लं.
सर्व रेडी मध्ये जा आणि नंतर आल्यावर धावा जाऊ नको करा.
तिकडनं सरळ कर का प्लास्टिक.
हे बारकाना लय ताकद नाही.
मग ते काय एवढे बारीक असे एकदम हे करतात, चावतात का मम्मी?
आतमध्ये टाक.
नाही, रिझन काय आहे?
ती हुशार असतात.
ऍक्टिव्ह असतात नाही ते.
छोटीवाली.
त्यांना माहिती आहे, आम्हाला बोलवून येतात मम्मी पप्पा लोक.
ऐकलं माझी मम्मी काय बोलते ते? <laughs>
जे पकडतेस ना काय संपल्यावर पकडणार आहेस.
घ्या.
जे दोन तीनच राहिले, जा पकड. तुला चावतील ते बघ पहिला.
आता दिया पकडणार आहे छोटंवाला. हे तर मम्मीने पकड,
कसं पकडू?
हो, असा घेणे असा पकड.
तिला तर वाटते खूप भीती.
हे बघ, असं असं आंगडा असं कर, असं नाही
रडत रडकत पकडणार असेल ना तर चावल तो.
हे बघा खूप
चावत.
हा पकडू का तो पकडू?
छोटे आहेत तरी पण ती
हा,
कुठला पण चाव.
प्रयत्न करते.
त्याला एकच अंगडा आहे.
हा, असं धर. बोट आंगडी
खोलणार नाही ना?
हे बघा किती घाबरते, मम्मीनेच तिला
जाम जोरात. नाही काय करत,
अजून
दिलाय.
थांब, मी नाही पकडलाय.
अजून अजून थोडा पुढे घे, म्हणजे चावणार
नाही काय करत.
हे बघ हे बघ दियाने पकडला आहे
चावणार आहे
जा तिथे ठेव.
फायनली.
हा पण बांधणार आहे.
हं. जा
थांब,
सगळी.
छोटे छोटे ते खेकड्यांचं तेल करणार आहे ना मम्मी, तेव्हा ती घेणार आहे.
जा ठेव.
तो मुंबईला करणार आहे.
हा हे बघा फायनली तिने पकडला.
आता तो पकड एक बघे.
हे बघा आता ती दुसरा एक पकडायला जाते. मम्मी बोलते तिला पकड म्हणून, पण ती किती घाबरते बघा.
अरे नाही काय करत, असा घेणे असा कर, काय नाही करत तो. तू तू घाबरते स्वतःला म्हणून तू काय नाही करत.
चावला तर चावला, अजून काय नाही होणार.
अरे कसा पकडू?
आज
रक्त येईल.
वरून त्याला दाबते, मम्मी कशी पकडते.
थांबा थांब.
तिचं बोट
त्याचे हे अंगणे लागण्याची शक्यता आहे.
अरे चावला तर रक्त येईल, अजून काय नाही होणार.
नाही नाही.
धर. सोडू.
हा ए, मम्मी
वरट केवढूस आहे बघा तो, तरी पण तू.
असं तोंड आतमध्येच टाकू ना.
पिशव्या खेकड्यांची
हम्म फायनली सगळे आमची बांधून आता झालेली आहेत. आता दादा ह्याची गाठ वगैरे कसं बांधतोय बघा.
सगळ्या गाठल्या आणि वडणी बांध.
झाले सर्व? तो पण हे भांडे नाही सर्व घासून ठेव चल.
हे बघा ही गाठ बांधतोय आता. आता हे पूर्ण पॅक झाले, म्हणजे
सगळे झाले बांधून
हो
आम्ही संध्याकाळी पिशवीत बांधून घेऊन जाणार.
की अजून बाकी आहे? किती झाले?
संध्याकाळ म्हणजे सकाळीच आमची गाडी आहे तशी. एवढं ह्याला लपेटलंय.
सांगा परेश त्यांच्या गावाला चालले.
खेकडी नाही का, खेकडी नाही का?
दादा जवळजवळ किती असतील याच्यामध्ये अंदाजे साधारणतः खेकडे?
धर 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 धर.
पंधरा असतील, पंधरा असतील.
दादा बोलतो याच्यामध्ये पंधरा असेल.
आता एकत्र बांधणार.
बघा चार हे गाठोड्यासारखं त्याने बांधून ठेवलं, म्हणजे ज्याच्या आतमध्ये खेकडे आहेत. आता एक यांना मोठी अशी ओढणी बांधतोय, म्हणजे कसं सुटलं तरी आतमध्येच राहू शकतात ते.
हा, आता असं गुट गुठ्ठा बांधायला
पण हे पण टाकणार आहेत ना त्यात, कसं करणार म्हणजे तुम्ही चार ह्याच्या बांधणार आहेत का?
काय करू?
हे एक झालं बांधून, आता हे दुसरं.
दोन दोन बांधायचे ना.
तेच बोलतो चार एका ओढणी थोडी राहणार आहेत, कसे बांधणार आहे?
दुसरी ओढणी आहे.
अरे सर्व.
ते हरवलेली कापड सदा.
आणि आता हे पिशवीत भरत आहेत. झाले दोन हे झाले तयार. आपण नीट लावा अशा साईडला.
तीन चार.
आणि हे दोन बाकी आहेत अजून. हे आमचं चिकूचं झाड. आज पाऊस नाही आहे, ऊनच आलंय थोडं, बरं झालं.
आता आम्ही गावावरून आलोय आणि आता खेकडे सोडतोय. गावावरून बांधून आणलेली. त्या दोन डब्यांमध्ये पाणी घेतलंय. खेकडे ते बुडतील एवढं पाणी घेतलं आणि आता खेकडे सोडतोय दादा. हम्म. कपडा हळूहळू हळूहळू वर घेतोय.
चावला हो त्याला.
अरे अरे अरे,
बघू जरा पाणी टाकायला पाहिजे. आपटतायत.
पाणी घे थोडं.
हम्म पण म्हणणार राक्षस आला, राक्षस आला. हम्म.
हे बघा,
ही मोठी ह्याच्यात टाकतोस आणि बारकी
एक सोडून झाले, आता दुसरं खोलतोय बघा. मोठ्या खेकड्यांचं एक खोलून झालं आणि आता हे दुसरं सोडतोय.
पकड रे तू वरनं तिकडं.
पकडलं ना? ओ my God, गोल गोल फिरवतोय. बाबा येईल बा.
कोण आहे ना?
ते ब्रश कुठे आणून द्यायचं होते.
तुला थोडा टमाटर तांदूळ म्हणून टाकणार.
हो, कामाच्या.
दारू सोडले.
हम्म.
तो वरती. अरे, बांधायला किती अवघड आणि सोडायला किती इझी ना.
गाडी केली, तो बघ कसा गेला.
छोटे खेकडे.
किती किती फास्ट मध्ये येतात बघ ते बाहेर.
हम्म.
मी बाथरूमला.
झाला सगळ्यांचा.
झाले. आवडी घेतात, आवडी खेकडे, आवडी.
खायला काय भिजत जाते.
बघा तर गाईज, आता फायनली आपली खेकडी काढून झाले. हे बघा, तुम्ही बघू शकता की एवढी सारी खेकडी भेटलेत, आपण आणलेत गावावरून. हे बघा, ते जाडे जाडे आंगडेवाले आहेत काय काय. तर आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चलो, बाय बाय.